Kopargaon नगर परिषद निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला असून जागोजागी कॉर्नर सभांचा धडाका सुरू आहे. उमेदवारांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची फेरी झाडल्या जात आहे. प्रभाग क्रमांक बारा मधील वैष्णोदेवी मंदिराजवळ शनिवारी संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काका कोयटे आणि प्रभागाच्या उमेदवार विजयाताई आंग्रे आणि हाजी महमूद सय्यद यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही सभा कोयटे पिता पुत्रांनी आणि आमदार काळेंच्या धडकेबाज भाषणांनी चांगलीच गाजली आहे. प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत विवेक कोल्हे यांनी संदीप कोयटे आणि काका कोयटे यांच्यावर जोरदार टीका करत त्यांच्यावरील दाखल केलेल्या गुन्हे आणि वर्तमानपत्रातील बातम्यांचा आधार घेत टीका केली होती. त्याला संदीप कोयटे यांनी या कॉर्नर सभेतून पलटवार केला आहे. मी जेलमध्ये होतो असे आरोप केले ते सिद्ध करून दाखवा अथवा राजकारण सोडून द्या असे म्हणत विवेक कोल्हे यांचे नाव न घेता त्यांना आव्हान केले आहे. यावेळी मंचावर दोन्ही उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील महिला, भगिनी, तरुण आणि नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी काका कोयटे यांनी Kopargaon विकासाचे व्हिजन सांगितले. महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे सांगत विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली म्हणत विरोधकांवरही निशाणा साधला आहे. यावेळी प्रभाग क्रमांक बारा मधील उमेदवारांचे प्रचाराचे बॅनर विरोधकांनी लावू दिले नाही असे आरोप झाल्यानंतर आमदार आशुतोष काळे यांनी आक्रमक पवित्रा घेत विरोधकांना चांगलेच सुनावले.
आणि माझे जुने मित्र,
इथं प्रचार करणाऱ्यांना दमदाटी केली जात आहे, ही कोणाची बापाची जागा नाही, कोणी घाबरायचं काही कारण नाही असे म्हणत कार्यकर्त्यांना आमदार काळे यांनी बळ दिले आहे.
जुने म्हणजे किती जुने असावेत, मला आठवतं मी जेव्हा एस टी मुंबईत नोकरी म्हणजे माझी जागा धरून ठेवायची बॅलन्स शीटच्या शेजारी. असे अध्यक्ष या सभेत.
माहित नाही तुम्ही उद्या माझा व्हिडिओ दाखवता की नाही, कारण काय आहे, सध्या गावामध्ये प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. कोणी काय बोललं की त्याच्या लगेच घरी माणसं पाठवायचे, त्याला फोन करायचे, त्याला बोलून घ्यायचं, अमुक अमुक ऑफिसला ये. कोणी काय गावामध्ये, अरे एवढंच काय, कोणी काही रॅलीमध्ये जरी आपल्या सहभागी झालं लगेच बघायचं समोरच्या आपल्या रॅलीमध्ये कोण कोण आहेत आणि त्यांना लगेच फोन करायचे आणि त्यांना बोलून घ्यायचं. एवढी दहशत या आज आपल्या Kopargaonच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेली आहे. एवढंच काय, आपल्या प्रभागाचा एखादा बोर्ड लावायचा म्हटलं, बोर्ड सुद्धा लावायला परवानगी देत नाही. हाजी साहेब बरोबर आहे, सुनाय. एवढी दहशत आज या ठिकाणी एवढ्या विकासाची कामं केली जातात, ते कामं होऊ नये म्हणून दहशत निर्माण केली जाते.
कालच्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की काकासाहेबांवर असे आरोप आहेत, तसे आरोप आहेत. अरे ज्या कलमांचे आरोप आहेत, कुठले कलम आहेत ते? निर्दोष मुक्त झालेले सर्व कलम आहेत आणि तेच आरोप तशाच प्रकारचे कलम हे विविध नेत्यांवर सुद्धा लावले गेलेले आहेत. गुरुवर्य शंकररावजी कोल्हे साहेब असोत, खासदार शंकररावजी काळे साहेब असोत, सगळ्यांवर सुद्धा अशा प्रकारचे कलम लावले जातात, कारण की ते समाजकार्य करत असतात. ज्यावेळेस समता नागरी सहकारी पतसंस्थेचं कामकाज केलं जातं त्यावेळेस काही लोकांचे काही लोकांना वसुली केली चालत नाही, ते त्याच्यावर कर्जदारांवर ते काही कलम लावतात, कर्जदार विरोधामध्ये प्रचार करतात आणि कलम लावतात. अशा प्रकारचे कलम लावले गेले, परंतु त्या सर्व कलमामधून काकासाहेबांचे असो किंवा सगळ्यांचे असो, सगळ्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. तर कुठेही कोणतं कलम सिद्ध झालेलं नाहीये. पण हा बालिशपणा, हे कलम तिथे दाखवायचे. काय सांगितलं की मी कुठल्या कंपनीवर काय मोठा काहीतरी काय किती मोठा रक्कम सांगितली, तेवढ्या मोठ्या रकमेचा फ्रॉड केलेला आहे. अरे त्या कंपनीचा मी फ्रॉड केलेला आहे, मी त्या कंपनीचा डायरेक्टरच नाही, माझ्या कशाला फ्रॉड होईल? ईडीची इन्क्वायरी झाली म्हणे, ईडीची, आणि मला जेलमध्ये ठेवलं. सिद्ध करून दाखवा. जर तुम्ही बोलताय की संदीप कोयटेला जेलमध्ये ठेवलं, सिद्ध करून दाखवा. आणि सिद्ध करू शकत नसाल तर राजकारण सोडून द्या. माझं चॅलेंज आहे तुम्हाला. असे खोटे खोटे आरोप करायचं बंद करा. तुमच्या दहशतीला आता आम्ही घाबरणार नाही. ही दहशतच आम्हाला मोडून काढायची आहे आणि त्याच्याकरता ही सर्व जनसंघ जनसंघ ही जनसमुदाय या ठिकाणी एकवटलेला आहे. विकासावर बोलता येत नाही म्हणून असे खोटे खोटे आरोप करायचे आणि वेगवेगळ्या गोष्टींवर लोकांना घाबरायचं, हे काम बंद करा. बोलताना काय आव होता म्हणजे काय त्याचं नाव आणि म्हणजे कोण तो संदीप कोयटे पूर्ण भारतभर फिरतो, कोपरगावात कधी नसतोच. हो, मी भारतभर फिरतो, माझा बिझनेस आहे, माझा व्यवसाय आहे. मी काय कुठल्या अशा सहकारी कंपनीतले पैसे ढापून माझं घरदार चालवत नाही. माझा स्वतःचा व्यवसाय आहे आणि ह्या व्यवसायाकरता मी भारतभर फिरतो. पण भारतभर जरी फिरत असलो तरी माझ्या ऑफिसचं मुख्य कार्यालय हे मी कोपरगावमध्ये ठेवलेलं आहे. आणि या कोपरगावातल्या मुलांना रोजगार मिळावा, आज दोनशे मुलं सुधन गोल्ड लोन मध्ये काम करतात आणि हे सर्व मुलं कोपरगावमध्ये आहेत. आहेत का सुधन गोल्ड लोन मध्ये इथं कुठे आहेत एम्प्लॉई? या पुढे या पुढे या. आणि मी ह्या मुलांकरता भारतभर फिरतो. मुलं असतील, आज त्या मुलांना रोजगार द्यायचं काम मी केलेलं आहे आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे. आणि हे मुलं कुठं फिरतात? माझ्याबरोबर हे मुलं सुद्धा फिरतात. जे मुलं कधी लवकर नगर जिल्ह्याच्या बाहेर पडलेले नव्हते, या मुलांचं पूर्ण भारत भ्रमण झालंय. आज माझ्या व्यवसायाच्या शाखा भारता भारतामधल्या एम पी मध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये, केरळामध्ये. हो, मी फिरतो, मी ह्या मुलांना घेऊन फिरतो. कुठं कुठे फिरलात तुम्ही आतापर्यंत? कुठं जाऊन आला तू?
केरळमध्ये.
आंध्रा, तेलंगणा.
हो, या मुलांना मी शिकवतो, या मुलांना मी मागच्या तीन वर्षात ट्रेन केलंय आणि या मुलांना दाखवलंय की जा आपल्या Kopargaon कसा व्यवसाय होऊ शकतो हे पूर्ण भारताला दाखवून द्या. आणि त्याकरता आम्ही आंतरराष्ट्रीय पूर्ण भारतभर आम्ही पूर्णपणे फिरत असतो. अभिमान आहे मला, हे आपल्या शेजारी राहणारे मुलं आहेत, आपल्या घराशेजारी राहणारे मुलं आहेत ज्यांना आम्ही इथे पूर्ण शिकवतोय. अजून काय आरोप केले त्यांनी कालच्या सभेमध्ये? माझी ईडीची इन्क्वायरी झाली. अरे इन्क्वायरी कोणाची झाली? माझी ईडी इन्क्वायरी आता आयुष्यात माझी आतापर्यंत झालेली नाही. शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेस कोणाची इन्क्वायरी झाली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला ते वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि ते इन्क्वायरी कशा दाबल्या गेल्या ते पण आपण सगळ्यांना माहिती आहे. म्हणून माझं एक तुम्हाला सर्वांना माझ्या या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून विरोधकांना आव्हान आहे, बोलायचं असेल तर नगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीत बोला, विनाकारण वैयक्तिक लेव्हलला जाऊ नका. जर का वैयक्तिक लेव्हलला गेलात, माझ्याकडे पिटारा भरलेला आहे. अमृत संजीवनी ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, ती नफ्यात आहे की तोट्यात आहे हे पण मी काढू शकतो. तिच्यावर कर्ज किती आहे, ते कसं मिळवलंय हे सुद्धा मी काढू शकतो, परंतु मी काढणार नाही, कारण की तो त्यांचा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आज शेकडो मुलांना रोजगार मिळालेला आहे. आम्ही कंपन्या बंद करायची कामं करत नाही, आम्ही संस्था बंद पाडायची कामं करत नाही, आम्ही संस्था घडवायचे कामं करतो, संस्था वाढवायचे कामं करतो. आपल्या Kopargaon संस्था आहेत, मुलांना रोजगार मिळतो, ती संस्था वाढली गेली पाहिजे, अजून मुलांना रोजगार मिळाला पाहिजे. आज आपल्याच भागातील कित्येक कामगार, कित्येक लोक समता इंटरनॅशनल स्कूलमध्ये कामाला आहेत, आपल्याच भागातील कित्येक लोक समता पतसंस्थेमध्ये कामाला आहेत. अरे तुम्ही त्याच्यावर आरोप करतायत, संस्था बंद पाडायला निघालेले आहात. संस्था बंद पडते म्हणजे तुमचा रोजगार जातोय. मग तुम्हाला ठरवायचंय, जो माणूस तुमचा रोजगार छिनणार आहे त्याला साथ द्यायची, तो जो जो माणूस तुमच्याकरता रोजगार मिळवणार आहे त्याला साथ द्यायची. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना आजच्या निमित्ताने विनंती आहे की आपल्या प्रभागामध्ये मेहमूदभाई सय्यदांसारखा जो एक खंबीर नेतृत्व या ठिकाणी आहे, जे आपल्या प्रभागाचा जोरदार विकास करत आहे, त्यांच्या मागे उभे राहा. विजयाताई आंग्रेंचा या ठिकाणी उमेदवारी आहे, विजयाताई आंग्रेंच्या मागे उभे राहा. आणि Kopargaonच्या नगराध्यक्षपदाकरता सन्माननीय काकासाहेब कोयटे उभे आहेत, त्यांच्या मागे उभे राहा, त्यांना साथ द्या. घड्याळाचं चिन्ह असलेल्या बटनावर बटना बटन दाबून या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं अशी मी या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Kopargaon, जय राम.
आणि समोरच्या पार्टीने Kopargaon तालुका भकास भकास आणि भकास करण्याचं काम केलेलं आहे.
आशुतोष दादांनी जे काही निधी आणले त्याच्यामध्ये अडचणी आणायच्या, त्याच्यामध्ये खोडे घालायचे आणि विकास कोपरगावचा होऊ द्यायचा नाही, ही समोरच्या पार्टीची नीती आहे. आमचं त्याला आव्हान आहे की त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोलावं ना. मी कालपासून बघितलं, माझ्यावर वैयक्तिक पातळीवर टीका करतायत ते. वैयक्तिक पातळीवर टीका, त्याला उत्तर आमच्या चिरंजीवानीच दिलं, मी त्या बाबतीत पडणार नाही. आणि जे काही अपशब्द चिरंजीवाच्या बाबतीत बोलले मी बोलणार नाही, कारण आमचे आदरणीय नेते शंकररावजी कोल्हे साहेबांचे ते नातू आहे. संदीपला ते काही जरी म्हटले, मी त्यांना विवेक भैया कोल्हे असंच म्हणणार की ही आमची संस्कृती आहे. विकासाच्या मुद्द्यावर जेव्हा आपण बोलतो, खरं तर मित्रांनो तुम्हालाही माहिती आहे की मी या निवडणुकीत उतरलो नव्हतो. गेले पन्नास वर्षापासून मी समाजकारणात राजकारणामध्ये आहे, पण पंचवीस वर्षापासून मी राजकारणापासून बाजूला गेलो होतो. त्याचं कारण जे काही धोके झाले माझ्या बाबतीमध्ये, जे मला धोके दिले गेले राजकारणामध्ये, त्याला कंटाळून मी या निवडणुकीच्या बाहेर पडलो. गेल्या शेवटची निवडणूक मी जी लढवली जनतेतून, त्यावेळेस सुद्धा कोपरगावच्या सगळ्या लोकांना माहीत आहे की मी खरं तर निवडून आलेलो होतो, पण मला शेवटच्या सांगता सभेमध्ये आमच्या नेत्यांनी काय उद्गार काढले आणि त्याचा मला फटका कसा बसला. एवढंच नाही, मतमोजणीच्या वेळेस सुद्धा लाईट कसे घालवले गेले नंदभाऊ, आणि मतपत्रिका कशा गायब करण्यात आल्या याची सुद्धा कोपरगावमध्ये <coughs> खमंग चर्चा आहे. या धोकेबाजीमुळे मी बाजूला झालो होतो, पण मी सामाजिक काम माझं अजिबात सोडलेलं नव्हतं. गेल्या आठवड्यात जेव्हा मी या प्रभागामध्ये प्रचाराला आलो, तुमच्या मंदिरामध्ये, मारुतीच्या मंदिरामध्ये पन्नास साठ बाया माझी वाट पाहत होते तिथं. मला माहीत नव्हते ते बाया कोण आहेत, परंतु आल्यानंतर त्यांनी मला एवढंच सांगितलं, काका आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलेलो आहोत. म्हाताऱ्या कोताऱ्या बाया होत्या, निराधार बाया होत्या, अपंग बाया होत्या. त्यांनी मला सांगितलं की तुमचे आम्ही गेले अनेक वर्षापासून तुम्ही आम्हाला दररोज डबे पुरवत आहात जेवणाचे, खमंग सुग्रास जेवण देत आहात, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलेलो आहे. अशी कामं आम्ही करतो. कोरोनाच्या काळामध्ये साडेतीन महिने साडेतीन महिने रोज एक हजार कोपरगावकरांना मी दररोज जेवणाचे डबे पुरवत होतो. समोरच्या पार्टीने सांगावं, त्यांनी हाताच्या बोटावर मोजण्या इतके तरी डबे कोणाला पुरवले का? सामाजिक कामाच्या गप्पा मारतात. सामाजिक काम कसं असतं ते आमच्याकडून समजून घ्या आणि विकास कसा असतो ते बघायचं असेल तर या प्रभागामध्ये तुम्ही या.
Kopargaonचे प्रत्येक प्रभागामध्ये तुम्ही जा, विकास विकास आणि विकास हा आशुतोष काळेंच्या माध्यमातून जो झालेला आहे आणि त्यांच्या प्रेमामुळं मी या निवडणुकीत उतरलेलो आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.